नमस्कार मित्रांनो, माझं नाव याज्ञिक देशमुख. आज अत्रीला पण सुट्टी दिलेली आहे, इंट्रो मी करणार आहे. सो आजचा प्लॅन असा आहे की आम्ही पुरीमध्ये आहोत आणि आम्ही जाणार आहोत बारा वेगवेगळ्या ठिकाणावरती, पूर्ण दिवस फिरणार आहोत. आता साडेआठ वाजल्यात, संध्याकाळी साडेआठ पर्यंत आम्ही फिरणार आहोत. सध्या आपण आहोत गुंडीचा टेम्पलच्या बाहेर, जे की जे की आम्ही सध्या जिथे राहतोय गुंडीचा हाऊस, तिकडे त्याचं मंदिर आहे ते. आता पुरी मंदिरासमोर आहोत आणि आपल्याला जायचं आहे कोणार्क मंदिरात. कोणार्क मंदिर हे फार महत्वाचं आहे ओडिशामध्ये, कारण जे आपण ओडिशामध्ये टेम्पल पाहतो, सूर्याचं मंदिर पाहतो, त्याची जी मेन जी जागा होती जिकडनं ते प्रस्थापित केलेलं ते सूर्य मंदिर आहे, कोणार्कमध्ये आहे. ते तिकडे आपण जाणार आहोत. ते कोस्टल लाईनला आहे, ओडिशाच्या कोस्टल लाईनलाच आहे आणि खूप सुंदर आहे ते, अप्रतिम आहे. आणि त्याच्या जो इंटिरियर आर्किटेक्चर आहे ते खूप बघण्यासारखं आहे, ते आपण आज पाहणार आहोत आणि तुम्हालाही दाखवणार आहोत. चला पाहूया.
Konark Surya Mandir पुरी जिल्ह्याच्या जिल्ह्यामध्ये आहे आणि पस्तीस किलोमीटर अंतर आहे पुरीपासून. गंगपूर राजाच्या शके शालिवाहन तेरामध्ये या मंदिराची स्थापना झाली आणि हे श्रेय सगळं त्या गंगपूर वंशच्या राजाला जातं. Thank you.
तर पूर्ण जगन्नाथपुरीमध्ये आपण कुठेही गेलो तरी तुम्हाला इकडे जगन्नाथाची मूर्ती किंवा फोटो कुठे ना कुठे तरी दिसणारच दिसणार. आता हे बघा, इकडे पण फोटो लावलेत दोन, आणि इकडे तर डायरेक्ट मूर्ती लावली. तर आता पहिला ब्रेक घेतलाय आम्ही आणि नाश्ता करायसाठी. तर ऑथेंटिक इकडचा मेदूवडा खातोय, तर मस्त आहे. इकडून पहिले एक प्लेट खाल्ली, आता ही दुसरी प्लेट आहे आमची चालू आहे. डोसा वगैरे पण मागवला. तर आता खाऊन पहिले तर कोणार्कमध्ये मंदिरात जायचंय. तर आता नाश्ता करून झालाय आमचा, पोटभर नाश्ता झालाय. टेस्ट जबरदस्त होती इकडे, चांगली जागा मिळाली आम्हाला. तर आता इकडे आम्ही सूर्य मंदिरात जातोय आणि हे मागे मार्केट आहे माझा, आणि पुढे नवग्रह मंदिर दिसतंय.
आता लग्न करायचं, आमचा मुलगा बघा,
नाही नाही,
हा हा हा
वय वर्ष सव्वीस, बॉडी बिडी तगडा, जॉब बीब करतो.
स्थळ पाठवा,
स्थळ पाठवा माझ्याकडनं, इंस्टाग्राम घ्या,
बिलकुल नाही. एकटा जीव सदाशिव,
आमचा पोरगा इंजिनियर आहे,
इंजिनियर मुलगा आहे.
एकटा जीव सदाशिव.
स्थळ आले पाहिजे.
तर सूर्य मंदिराच्या समोर आलोय आता आपण आणि सुंदर असं मंदिर आहे. आम्ही गाईड केलं आहे कारण इकडची इन्फॉर्मेशन घ्यायसाठी. तर खूप मोठी हिस्ट्री आहे इकडची, तर ती कळेलच आता तुम्हाला, मी दाखवेल.
आम्ही खूप लकी आहोत की आम्हाला हा योग आलेला आहे कोणार्क टेम टेम्पल बघण्याचा आणि आमचा फुल ग्रुप आलेला आहे. ह्याच्या पुढचा व्हिडिओ आम्ही असंच सतत अपडेट करत राहू.
भैया ओ भैया हमको
नमस्कार.
तर सूर्य मंदिरात जाण्यासाठी तिकीट लागतात, तर एका माणसाचे चाळीस रुपये अ, एवढी प्राइस आहे तिकिटाची.
शेर होते ताकत। उधर देखिए दो घोड़े हैं, उसको बोलते अश्व द्वार। अश्व होते बुद्धि के लिए। इधर दो हाथी मिलेंगे, उसको बोलते गज द्वार, गज होते पैसे के लिए। भैया तीनों दरवाजा से एक ही दरवाजा बच्चे हैं, उधर वाला पूरा गिर गया, उधर वाला आधा गिर गया, हम दिखाएंगे। चलो मंडप, ये वाला होते भोग मंडप, उसका पीछे है मेन मंदिर, मेन मंदिर के पीछे है छाया और संध्या। लेकिन पांच मंदिर से एक ही मंदिर ये बच्चे हैं और सब खंडर है। उसका पत्थर देखिए बाउंड्री के चारों तरफ पड़े हैं, इसलिए ऊपर चढ़ना मना है, कोई मूर्ति भी टच करना मना है। आपको जो दिखना है बाउंड्री के चारों तरफ करेंगे सर। इसीलिए चौबीस तो पहिया लगाया। ये मंदिर कैसा बनाया, आदिम लाइफ के अंदर तीनों स्टेज है, बच्चे, जवान, बूढ़े। बच्चे के लिए नीचे देखिए हाथी घोड़े हैं, जवान के लिए कामोसूत्रा बटम में है, बूढ़ा बूढ़ी के लिए गॉड एंड गणेश ऊपर में है। इसका मन का भाव किधर है ऐसे देख करके जा सकते हैं। पूरा लाइफ को लेके बना दिया हुआ है। क्या काम करते रात को, क्या काम करते पहिया के अंदर मिलते। ये चार होते दिन के लिए, ये चार होते रात के लिए। ये सब उठ कर अंगड़ार हैं, नहा के कपड़ा सुखाने के लिए जा रहे हैं, शिकार के लिए घोड़े पर, शाम का टाइम मेकअप मिलर लेके बैठ गया, चला गया डे वर्क, नाइट करके देखें इंटरकोर्स है। ये रोटी के बारे में आपको मिलेंगे। बाबू कोना में एक मूर्ति है जिसको बोला जाता है स्ट्रॉन्ग मैन। नौ सौ साल पहले भी झूला सेक्स थे, हैंगिंग पोजेस। सूर्य की घड़ी लगे सूर्य की रोशनी नहीं है, मैं टाइम नहीं बता सकते, कैसे मालूम होते हैं बताते हैं। ये होते ईस्ट, सूर्य निकलेगा पहला किरण इधर गिरेगा, लाइट इधर गिरेगा तो छाया उधर जाएगा। सवेरे छह, साढ़े सात, नौ, साढ़े दस, बारह, साढ़े एक, तीन, साढ़े चार, छह। लेकिन घड़ी ऐसे घूमते, ये उल्टा घूमते, एंटी क्लॉक वाइज। यहाँ से तीन घंटा, बीच वाला डेढ़ घंटा, ये सेंटर से सेंटर तक साठ गुल्ली है। एक एक बॉल को तीन तीन मिनट, एक सौ अस्सी तीन घंटे। एक्सिल का शैडो जहीं पर गिरेंगे, टाइम कलेक्शन करेंगे, एक्यूरेट टाइम मिलेगी। लेकिन इतना कोई बड़ा बात नहीं है। जो खेत में काम करते अपना शैडो से टाइम बताते। पहले घड़ी घंटा नहीं था, उसको छाया के हिसाब से बनाया। ये देखिए लेस्बियन है, ये रात के टाइम आप कैसे मालूम करेंगे? रात के टाइम चूहा चल रहे हैं, रात को चूहा निकलते।
हे काय
माता पिता अंधा है, तीर्थ भ्रमण के लिए बाहर करके ले जाते हैं माता पिता।
श्रावण बाळ.
हो गया बारह इधर मिलेंगे आप लोग को। नौ सौ साल पहले कोई डॉक्टर खाना मेडिसिन कुछ नहीं थे। जब गनेरिया होता था, गर्मी बीमारी, तो कुत्ता लेके चटवा देने से अच्छा हो जाता था गनेरिया डिजीज। आजकल किसको बोलेंगे, कोई मानेंगे? अभी तो मेडिसिन निकल गया। टाइम कपल है, कामसूत्रा बेड के ऊपर बैठ के कपल पोजेस। ये लक्ष्मी जी का मूर्ति है। आजकल आप लोग गाड़ी घोड़ा लेकर आते घूमने के लिए। नौ सौ साल पहले गाड़ी घोड़ा नहीं थे, कोई कम्युनिकेशन रास्ता भी नहीं थे, कोई एजेड आदमी हो जाते थे, बैलगाड़ी से जाते थे। ये बैलगाड़ी से आया है घूमने के लिए, गाड़ी रुक करके यहाँ खाना बना रहे हैं, पिकनिक। ये जितना बड़ा बड़ा मूर्ति दिखते।
तर गाईडनी पण माहिती सांगितली, तर मी पण तुम्हाला थोडक्यात सांगतो की नऊशे वर्ष जुनं हे मंदिर आहे आणि याच्यावर खूप आर्किटेक्चर वर्क केलंय, खूप जबरदस्त आहे. पण एकोणीसशे तीन साली हे मंदिर बंद केलं ब्रिटिश सरकारने. तर त्या टाइमला त्याच्या आतमध्ये पूर्ण वाळू आणि दगडं वगैरे भरलेली. तर आत्ताच्या सरकारने, मोदी सरकारने तीन वर्षामध्ये मंदिर सुरू करायचं ठरवलंय. तर त्या साईडनी मागच्या बाजूनी ते सगळ्या मशिनरी वगैरे लावल्यात, तर त्यातली सगळी रेती वगैरे काढणार. तर तीन वर्षानंतर जर आपण आलो तर इकडे आतमध्ये जाऊ शकतो. तर सध्या इकडे आपण आल्यावर आपल्याला बाहेरच फिरायला लागतं आणि बाहेरच आर्किटेक्चर एवढं जबरदस्त आहे. तर त्याच्यामधलं बरंचसं तोडलंय, ते पण त्यांनी आम्हाला दाखवलं. तर इकडे हे घोडे वगैरेचे तुकडे त्यांनी असेच ठेवलेत. तर इकडे कुठल्याही गोष्टीला हात लावायला अलाउड नाही आहे, तर आम्ही पण कुठे हात नाही लावणार आहे, बघ तुम्हाला दाखवतो. तर त्या टाइमला जे पण तोडफोड झाली आहे तर वाईट वाटतं ते सगळं बघून. आणि आता ते फक्त असे पॅचेस भरलेले आहेत, नाहीतर तिकडे प्रॉपर आर्किटेक्ट केलेलं होतं. तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हे जे आहे सिमेंटने भरलेलं प्लेन जे दिसतंय ते आत्ता केलंय. आणि हे जे काम आहे प्रॉपर हे आर्किटेक्ट केलेलं दिसतंय, हे त्या टाइमचं आहे. तर हा असा फरक आहे, जे तुटलेलं वगैरे होतं तिकडे यांनी फक्त त्या शेपमध्ये ते भरून ठेवलंय. तर मंदिरात जाऊन आलो आता आम्ही आणि मस्त वाटलं एकदम, भरपूर फोटो काढले, गर्दी पण होती आज, भलेही सोमवार असला तरी. तर काय नाही, मजा आली आम्हाला. आणि आता बाहेर निघालोय, अजून लोक आतमध्ये आहेत बरीचशी. तर आता इकडे थोडीफार शॉपिंग वगैरे करायची आहे, बाहेर मार्केट आहे ते, जे नवग्रहाच्या इकडून मी ते व्हिडिओ शूट केलेली, तर तिकडून आता बाहेर पडणार. एंट्री आणि एक्झिट दोन्ही वेगवेगळीकडे आहे.
मागे क्युटी आहे.
तर तिकडच्या तिकडच्या मार्केटमध्ये थोडीशी शॉपिंग केली. हा एक ट्रायपॉड घेतला मी माझ्यासाठी, याला असं ब्लूटूथचं बटन आहे इकडे, कलर थोडा विचित्र आहे पण ठीक आहे, हे बाहेर पण निघतं.
आउट झाला.
हे मी फ्रीज मॅग्नेट घेतलेत. हे फ्रीज मॅग्नेटच्या टाइमला काय स्कॅम केला सांग,
सांगतो थांब एक मिनिट थांब, फोन देऊ द्या मला.
काय स्कॅम केला सांग.
स्कॅम नाही केला आपण, ठीक आहे. सो ॲक्च्युली हे एक साठ रुपयाला देत होता तो आणि साठ रुपयाला घ्यायचं नव्हतं. सो आम्ही काय केलं, आम्ही त्याला गेलो, त्याला बोललो दीडशेला पाच द्या. तो he was like की नाही, आम्ही चाळीसला करू फा फायनल, दोनशेला घ्या, दोनशेला चा दोनशेला पाच घ्या. सो आम्ही काय केलं, आम्ही त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट शॉपच्या शॉपमध्ये गेलो आणि मी त्याला जाऊन बोललो की तो मागचा मला एकशे साठला देतो, तुम्हाला दीडशेला देणार का? तो बोलला की नाही, मी दीडशेला नाही देणार, एकशे ऐंशीला देतो. मग त्याला परत बोललो तो एकशे साठला देतोय, तुम्हाला दीडशेला दे. मग तो रेडी झाला, तो बोलला ठीक आहे दीडशेला घ्या. मग मी अत्रीला हाक मारली समोरून, अत्री दीडशेला देतोय. मग जो ज्याच्याकडनं आम्ही घ्यायला गेलेलो त्याची फाटली, मग त्याने आम्हाला दीडशेला दिली, दीडशेला पाच, सॉर्टेड. आम्ही स्कॅम नाही केलाय, आम्ही फक्त बार्गेन केलाय. त्याला बोलतात
डोकं
डोका नाही बोलत, त्याला बोलतात शब्द, इंग्लिश शब्द नंतर सांगेन तुम्हाला, पुढे सांगेन, ब्लॉगमध्ये सांगेन, एक दिवस नक्की सांगेन.
एक दिवस एक दिवस नक्की. आता सूर्य मंदिरातून निघालोय आपण आणि आता भुवनेश्वरला जाणार आहे, त्यासाठी दोन तासाचा रस्ता आहे. तर दहा पंधरा मिनिटं झालेत गाडी निघून आणि सगळेजण झोपले. बघा इकडे अमित झोपलाय आणि ऑलमोस्ट सगळेजण झोपलेले आहेत बसमध्ये.
आता जवळजवळ दीड पावणे दोन झालेत, पण तरी पण भूक नाही लागले. नाश्ता आम्ही जबरदस्त केलेला, दोन तीन प्लेट मेदूवडे खाल्ले, डोसा पण मागवलेला, त्यानंतर अजून उत्तप्पा होता, तर ते दाबून खाल्लंय, म्हणून आता भूकच नाही. आणि जेवायचं बघूया आता कधी होणार आहे. आणि इकडे थोडा जेवायचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे आपल्याला जसं टेस्टचं जेवण लागतं तसं इकडे सहजासहजी नाही मिळत. तर बघूया आता पहिले भुवनेश्वर मंदिरात जाऊया. तर आता आम्ही लोक भुवनेश्वर मंदिरात जायसाठी आलोय आणि या ज्या बसेस आहेत टुरिझमच्या याच जातात तिकडे आणि ते याच्यामध्ये जे स्पॉट्स दाखवतात मंदिरं ते स्पॉट्स ते करवतात. तर त्यासाठी भरपूर गर्दी आहे, कारण इकडे या ज्या मोठ्या मोठ्या बस आल्यात त्यातली जवळजवळ दोनशेच्या आसपास लोक असेल, तर त्यांनी पूर्ण तिकडे गर्दी करून ठेवली आहे. आणि अजून आहेत बस तशा, पण भरपूर गर्दी आहे. तर आम्ही डिसाईड केलंय की पुढे जे लिंगेश्वर वगैरे बाकीचे जी मंदिर आहेत ती आपण करून येऊया. तर आता परत बसमध्ये चढतोय आणि ते पुढची मंदिरं करून रिटर्न जायच्या टाइमला परत इकडे येणार असं. तर आता आम्ही पुढच्या मंदिरात जातोय, लिंगराज मंदिरामध्ये. तर रिक्षाने जातोय आता आम्ही, तिच्या मागे बसलोय. भारी वाटतं. आणि समोर पण एक मध्ये मंदिर आहे. तर पहिले तर वाटलेलं वॉकिंग डिस्टन्सवर असेल, पण हे लोक आपले म्हातारे लोक चाललेले तर त्यांच्या मागे जाऊन बसलो. तर हाय बऱ्यापैकी लांब आहे.
फक्त मोबाईल ठेवा आणि चप्पल ठेवा आणि लवकर दर्शनाला जा.
हा, तर आलोय आता इकडे आणि लिंगराज मंदिरामध्ये आतमध्ये फोन अलाउड नाही, तर फोन वगैरे इकडे काकांकडे ठेवतात सगळे.
द्या हो, द्या लवकर, फोन उचलणार नाही.
देतो देतो.
त्यांचे घ्या.
लिंगराज मंदिरात जाऊन आलोय आम्ही आणि पुढचा प्लॅन इकडून असा आहे, बाकी अजून दोन तीन मंदिरच आहेत जी जवळपास आहेत आणि मंदिरात जायला फोन घेऊन जायला अलाउड नाही, म्हणून मी शूट नाही करत आहे. तर जेव्हा आम्ही संध्याकाळी बीचला जाऊ तेव्हाच मी तुम्हाला दाखवतो आता डायरेक्ट. आता आपण डायरेक्ट बीचवर भेटूया. काल जो तुम्ही सीन बघितला त्यानंतर अजून आम्ही दोन मंदिरात गेलो. त्यातला एक साक्षी गोपाळ मंदिर होतं आणि अजून एक शंकराचं मंदिर होतं. तर त्यानंतर काल भरपूर थकलेलो आणि लेट झालेलं, म्हणून काल बीचवर नाही गेलो. काल सगळी मंदिरच झाली, तर परत मंदिरं नको म्हणून मी कव्हर नाही केलं. तर आता हात बघताय तो तुम्ही नेक्स्ट डे आणि सकाळचे अकरा वाजलेत. तर आम्ही लोक आलो इकडे जवळच दोन किलोमीटरवर गोल्डन बीच करून एक आहे पुरीमध्ये. तर हा समोर माझा बीच तुम्ही बघू शकता. तर काल बीचचा प्लॅन कॅन्सल झाला म्हणून आता सकाळी आलं. तर बाकी सगळे लोक वेगवेगळीकडे गेले, अर्धे लोक अं, जगन्नाथाच्या मंदिरात गेले, तर अर्धी लोक इकडे आले. तर आम्ही इकडे आता सध्या सातच लोक आहे आणि अर्धे लोक त्या रूमवर झोपले. तर इकडे नाश्ता वगैरे पण करूया आणि बघूया इकडचा बीच कसा आहे. आता सध्या तर गर्दी दिसते, कुठली रिमोट जागा दिसते तर बघूया आपण. तर इकडे जे पण खायला मिळतंय ना त्याच्यामध्ये तेलच आहे, सगळं तेलकटच आहे. तर एवढा चार पाच दिवस खाऊन खाऊन आणि त्यात आम्ही जे घरून घेऊन आलोय ते पण असं आहे चकली, अजून वेफर वगैरे, तर मग ते घसाची पूर्ण वाट लागली. तर आता तेलकट खायचं तर मन नाही. आणि इकडे आहेत तसे खायची दुकानं, हे लोक तर इकडे वडा वगैरे खातात. अजून विदाऊट तेलवाला काय आहे तर बघतो.
चिकन खाता चिकन.
नाही, इकडे एवढी सगळी दुकान आहेत पण अर्धी तर बंद आहेत आणि जे आहे त्यांच्याकडे तसंच मेदू वडा वगैरे आहे. तर मी काय खात नाही आता, बाहेर जाऊनच खाईल. आणि ऊन पण आलंय आता. आणि आजच आमची रिटर्न जायची ट्रेन आहे मुंबईसाठी. तर पुरीपासून एल टी टी पर्यंत डायरेक्ट बत्तीस तासाची जर्नी आहे. तर ट्रेनमध्ये कसं शूट केलंय मी अजून व्हिडिओ एडिट नाही केली आहे पहिल्याची. तर बघूया आता कसं जमतंय. चमाल चमाल थोडा डान्स कर. तर त्या साईडने आम्ही एंट्री केली आणि तिकडून आल्यावर बघा एवढीच्या एवढी गर्दी आहे इकडे, पूर्ण बीच कचाकच भरलाय. आणि इकडे बांबू वगैरे आहेत. आणि या साईडला नो एंट्री लिहिलंय आणि इकडे या बाजूला कोणीच नाहीये. तर हा इकडे माणूस उभा आहे, हा इकडून सगळ्यांना या साईडला करतोय. तर ते तिघ जण गेले. तर त्याला आम्ही विचारलं की असं काय इकडे नो एंट्री काय, तर तो बोलतो ही बाजू पूर्ण प्रायव्हेट बीच आहे, इकडे जायचं असेल तर वीस रुपये लागणार. तर आम्ही इकडेच उभं राहून फोटो काढतोय. आणि हे फोटो जर तुम्हाला बघायचे असतील तर मी माझा इंस्टाग्राम I D देतो, ते फोटो तुम्ही बघू शकता जाऊन.
तर असं आहे इकडे, म्हणजे एवढीच्या एवढी गर्दी इकडे प्रायव्हेट बीच. तर आम्ही काय त्याला पैसे नाही दिले, एवढाच या लाईनच्या इकडेच आम्ही फोटो काढतो. तर जबरदस्त फोटो आले तिकडे, मस्त जागा. इकडे मागे धुकं वगैरे पण दिसतंय, तर भारी वाटतंय. आणि असं वाटतच नाही दुपारचे साडेबारा वाजले. आल्या आल्या आम्हाला ऊन लागत होतं, पण आता ऊन गायब झालं, पूर्ण ढगांची सावली आली आहे, धुकं पसरलं आता. काय चाललंय इकडे तुला?
मी इंस्टाग्रामसाठी इंस्टाग्रामेबल फोटोज काढ
इंस्टाग्रामेबल.
डंप करायला.
बीच वरून निघालो आता आम्ही आणि मंदिराजवळ जातो, म्हणजे जगन्नाथाच्या मंदिराजवळ जातो. तर बीचवर मजा केली आम्ही. पहिले गेलो तेव्हा बोर होत होता आल्या आल्या, पण मग नंतर आम्ही टाइमपास टिकटॉक रील ट्राय केला, जे दोन हजार सतरा मध्ये नाही केला ते आता केलं, तुम्हाला मी दाखवेल याच्यामध्ये. आणि आता मंदिराजवळ पहिले ते खायचे, कारण सकाळपासून काय खाल्लं नाही आणि जवळजवळ साडेबारा वाजले आता. तर बघूया तिकडे काल ज्या हॉटेलमधून आम्ही पार्सल घेतलेलं ना त्याच हॉटेलमध्ये जाणार आहे. आणि या लोकांना थोडीफार शॉपिंग पण करायची आहे, तर शॉपिंग पण करूया. तर आता आम्ही काल ज्या हॉटेलमधून पार्सल घेतलेलं तिकडे आलो, चंदन हॉटेल नाव आहे. तर ॲम्बियन्स वगैरे पण चांगला आहे. तर एवढं आम्ही फिरलो तर आम्हाला हे एक हॉटेल चांगलं वाटलं. जर तुम्ही कधी आलात या साईडला आणि थोडं आपल्याला कांदा लसूणवाला जेवण पाहिजे असेल, कारण इकडे बाकी सगळ्या हॉटेलमध्ये कांदा लसूण मिळतच नाही, तर आम्ही हे शोधून काढलंय तिकडे मिळतो. तर आपल्या टेस्टचा थोडाफार जेवण इकडे मिळतं चांगल्यापैकी. आता मसाला पापड वगैरे मागवलाय आणि चना मसाला मागवलाय आणि पराठा मागवलाय. तर बघूया पराठा कसा आहे आणि चपात्या पण मागवल्या. तर हा मेन रोड आहे असा, या साईडला मंदिर आहे आणि हे चंदन हॉटेल आहे. तर इकडे वर जाऊन आहे सेकंड फ्लोअरला. तर चांगलं आहे हॉटेल, तुम्हाला मी कार्ड पण देतो याचं, स्क्रीनवर तुम्हाला दिसेल. तर कधी आलात तर जावा तिकडे. आणि आत्ता पण आम्ही चना मसाला वगैरे मागवलेला, काल तर राईस होता, चना मसाला पण जबरदस्त होता, आपल्या स्टाईलचा होता पाहिजे तसा. आता हॉटेलला बाय बाय बोलायची वेळ झाली आहे, सगळ्या रिक्षा वगैरे आल्यात. आम्ही इकडे सामान पण भरलंय आमचं सगळं. तर मजा आली पूर्ण ट्रिपमध्ये. आता आमची नऊ चाळीसची ट्रेन आहे, आता सव्वा आठ वाजले आणि स्टेशनला जायला निघतोय सगळेजण. तर ए सी ट्रेन असणार आहे पूर्ण आणि छत्तीस तासाची जर्नी आहे. तर ट्रेनमध्ये आता कसं वगैरे शूट करायचं मला काय एवढा एक्सपिरियन्स नाही, मी थोडेफार फक्त ग्लिम्स टाकेल ट्रेनमधले.
थांब अजून एक बघ. एक, दोन, तीन. Cheers!
ए काय झालं?
काय नाही झालं, मला इथे कोणी उचलून नाही दिलं, मला जागा नाही बसायला.
ऐक ऐक,
तर अशा प्रकारे अत्रीची बहीण फुलावर अटकली आहे. मृदुलाची मोठी बहीण इकडे सुरक्षित आहे, तुम्ही बघू शकता. अत्री सुद्धा ही ब्लॉग काढते तिथून. मृदुलाला वाचवायला बाबा आले आहे.
अरे उतरायचं ना.
नाही उतरायचं मला.
हो, तिकडे तोंड कर आणि उतर.